dattaguru हे सर्व भक्तांचे हितकर्ते असून ते सदा सर्व काळ अवधूत या रूपाने विराजत असतात. त्यांच्या चरणी येणारा प्रत्येक जीव त्यांच्या आश्रयाला येतो आणि करुणामय गुरुकृपेने त्याचा उद्धार होतो. माम् पाहि,भगवान दत्त ही एक भक्तिपूर्ण प्रार्थना आहे, जी भगवान दत्तात्रेयांच्या कृपेसाठी आणि स्वसंरक्षणासाठी केली जाते. या वाक्यात भक्त भगवान दत्तांना अशी प्रार्थना करतो की त्यांनी त्यांचे रक्षण करावे, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण कराव्या आणि त्याच्या मनातील भय दूर करावे.
दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे.
भक्त भगवान दत्तांना विनंती करत आहे की जसे माता आपल्या मुलाचे रक्षण करते, तसेच माझेही रक्षण करावे.
पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, आनंदाचे आसू झरती, आनंदाचे आसू झरती, सारे सात्विक भाव उमलती, सारे सात्विक भाव उमलती. हळूहळू सरते मी पण माझे, हळूहळू सरते मी पण माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदयी माझ्या नित्य विराजे, हृदयी माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे.